Oh, what a shot! Boundary. आणि सेलिब्रेशन बघा, तुते संघ विजयाचा शिलेदार. कॉंग्रॅच्युलेशन. शेक हँड करायचंय मित्रांनो, तुम्ही जिंकलेले आहात, शेक हँड करा. खेळीमेळीचं वातावरण, मित्र आहेत सगळे. खेळामध्ये हार जीत असतेच, आपण नक्की शेक हँड करायचं. जयेश खापरे सर. या दरम्यान आपण पत्रकारितेचा बुलंद आवाज, ज्यांच्या लेखणीतून, ज्यांच्या समाजकार्यातून, ज्यांच्या पत्रकारितेतून प्रत्येक बातमीचा ठाव घेतला जातो आणि जनसामान्यांचे प्रश्न ज्यांच्या माध्यमातून सोडवले जात आहेत, पत्रकारितेचा बुलंद आवाज, संघर्ष पत्रकार संघाचे आधारस्तंभ आदरणीय योगेशजी हजारे साहेब आपणामध्ये उपस्थित आहेत. प्रशांत स्मृती चषकाच्या वतीनं मान्यवरांचं आम्ही सहर्ष स्वागत करतोय. काही माणसांचं येणं फक्त नुसतं येणं नसतं, तर आपल्या हृदयावर कोरलेलं एक सुरेख लेणं असतं. योगेशजी हजारे सर, आपण या ठिकाणी आलात. आपलं प्रशांत स्मृती चषकाच्या वतीनं, आयोजकांच्या वतीनं हे सहर्ष आनंदमय स्वागत, स्वागत, स्वागत. त्यानंतर शहापूर पत्रकारितेतील, पत्रकार क्षेत्रातील खूप मोठं नाव.
किताब आपण देतोय तो शाहरुख या खेळाडूला. अप्रतिम खेळ त्याचा मात्र पाहायला मिळाला आणि तीन कॅच देखील पकडलेल्या आहेत. अप्रतिम अशा कॅचेस त्या मात्र पकडलेल्या. कॅचेस विन the matches हे समीकरण असतं क्रिकेटचं. अभिनंदन अभिस्फोट तुते, हरीश दादा आणि कंपनी. खूप चांगला खेळ तुमचा राहिला. त्यानंतर माधवजी ठाकरे सर, माधव ठाकरे सर, आपल्यासाठी 200 रुपयाचं पारितोषिक आहे पोलीस पाटलांच्या वतीनं आणि दादा देखील आहे. आणि माधव ठाकरे सरांसाठी 1000 रुपयाचं पारितोषिक आहे. जबरदस्त डान्सिंग अंपायरिंग. योगेशजी हजारे साहेब यांच्या वतीनं 1000 रुपयाचं पारितोषिक आहे माधव ठाकरे सरांना.
अभिनंदन, धन्यवाद.
प्रथमतः आजच्या या प्रशांत स्मृती चषक 2025च्या या ठिकाणी टेंभरे येथे भव्य क्रिकेट स्पर्धा होत आहेत आणि या कार्यक्रमाच्या, या क्रिकेट सामन्यांच्या या ठिकाणी मी आल्यानंतर प्रथमतः मी माझ्या या शिष्यास, माझ्या लाडक्या शिष्यास भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करतो. या आयुष्यामध्ये सर्वात लाडका असा माझा शिष्य म्हणजे प्रशांत होता. घडवण्यात सुद्धा मी त्याला जेवढं माझे गुण होते पत्रकारितेतले ते मी दिले होते आणि त्याच गुणांनी तो तयार झाला होता. चांगलं असं योगदान त्यांनी गावासाठी दिलं, विभागासाठी दिलं आणि तालुक्यासाठी दिलं. कमी वयामध्ये उंच भरारी घेणारा हा माझा लाडका शिष्य होता. पत्रकारितेत सुद्धा काम करत असताना त्यांनी गावासाठी खूप काही केलं हे मी बघितलेलं आहे. मित्रांसाठी सुद्धा खूप केलेलं आहे हे मी बघितलंय. आणि तालुक्यात सुद्धा आमदार दौलत दरोडा साहेब यांना निवडून आणण्यामध्ये ज्याचा हात असेल तो म्हणजे माझा आमचा प्रशांत. खऱ्या अर्थाने मला त्याच्याबद्दल बोलताना अक्षरशः हळहळ व्यक्त होते या ठिकाणी की मला आजही वाटतं की तो या जगात आहेच, तो आजही इथे कुठेतरी आहेच, अशा पद्धतीनं तो आमच्या सर्वांच्या सानिध्यात असतो. मी प्रथमतः महेशचं खरंच आभार व्यक्त करेल की हा कार्यक्रम आम्ही करायला पाहिजे होता, हे क्रिकेटचे सामने आम्ही भरवायला पाहिजे होते, कारण कबड्डी स्पर्धा पहिल्यांदा सुरू करणारा प्रशांत टेंभऱ्यामध्ये आणि सर्व पत्रकारांना आणून तालुक्यातल्या सर्व पत्रकारांना टेंभऱ्यामध्ये आणणारा एकमेव व्यक्तिमत्व म्हणजे प्रशांत होता. विविध सामने तो आयोजित करायचा, आम्हाला सांगायचा आणि त्यानंतर तो या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आयोजन करायचा. मागच्याच वर्षी कोणीच आयोजित नव्हता केलेला तो आमदार चषक मला वाटतं त्या ग्राउंडला होता, त्यावेळेस पण मी आलो होतो. त्यावेळी त्याची जी हरहुन्नरीपणा, त्याचा जो काम करण्याची पद्धत, त्यावेळी त्याचा तेज मी बघितला होता. तालुक्यातील सर्व पदाधिकारी कशा या कार्यक्रमाला येतील, कशा या क्रिकेट सामन्याला येतील, असं त्याचं नियोजन त्यावेळेस होतं. सांगण्यासारखं त्याच्याबद्दल खूप आहे आणि मला इथे मांडायला जवळजवळ रात्र जाईल एवढं त्याच्याबद्दल आहे, एवढं सानिध्यात तो माझ्या होता. फार दुःख माझ्या जीवनामध्ये, माझ्या कुटुंबामध्ये त्याच्याबद्दल झालेलं आहे, ते मी व्यक्त करू शकत नाही, एवढं दुःख आज माझ्या जीवनामध्ये त्याच्याबद्दल आहे. म्हणजे भावाहून भावासारखा तो माझ्यासाठी होता आणि असा हा लाडका प्रशांत, आमच्या पत्रकारातला सर्वांचा लाडका, राजकारण्यांमध्ये सर्वांचा लाडका हा प्रशांत होता.
क्रीडा सामने असतील, क्रिकेटचे सामने असतील, कबड्डीचे सामने घेण्यासाठी तालुक्यात त्याचा नंबर 1 होता असं मी जाहीरपणे सांगतो. आणि आज या कार्यक्रमासाठी महेशने मला सांगितलं होतं, मला निमंत्रण पत्रिका सुद्धा होती. याची बातमी मी 100% उद्या आपली प्रकाशित होईलच पुण्यनगरी ठाणे वैभवला. लिहिताना सुद्धा आम्हाला त्याच्याबद्दल एवढी भावनिक होतो की लिहायचं काय त्याच्याबद्दल हा प्रश्न पडतो. पण आजही आम्हाला वाटतं तो या जगामध्ये आहे, आमच्या सानिध्यात आहे, त्याच्यामुळे तो स्वर्गवासी झाला असं कधीच वाटत नाही. असो, या ठिकाणी हा जे कार्यक्रमाचं आयोजन मी बघितलं, प्रशांत होता तरी तसंच कार्यक्रम आयोजन झालतं आणि प्रशांत नाही तरी पण या पूर्ण गावाच्या लोकांनी, तुमच्या सर्व सहकाऱ्यांनी आणि खास करून महेशनी हे कार्यक्रमाचं आयोजन चांगलं केलेलं आहे. त्याची स्मृती उजाळा करण्यासाठी हे चांगलं नियोजन आपण केलं. मी सर्वांचे आपले आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा माझ्या या शिष्यास भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.